जोर पाहिलं पहिलाच उचललेला कॅमेरा चालू होता, कारण की फग आमचं फुकट चाललेलं म्हणून मी कॅमेरा चालू नाही केला ॲक्च्युली. तर काही हरकत नाही बघा. आता तर तुम्हाला बघायला भेटली, मेला वाटतं का गरम करतंय बेकार, एकदम बेकार.
आली.
आईली आईली बाबा, लाल आईले जाईल पग पटलंय.
नाही जाणार.
लाल आईलाय बघ. बघा दोन आईले बघ, दोन आहेत टाकतो.
मस्त दोन्ही पण मीडियम. हां.
शेण चिंबोरी परलेली ती काय जाणार आहे. कुर्ली कुर्लीच आहे बघ, पहिले पालवणीला परलेली.
कुठले?
तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी ॲग्रिकोली यूट्यूब चॅनलवर. mi gavhankar. आज आपण फगन आयलून, फगन आज आमचे ते नाही आयलू, आज मामाचे बरोबर आयलून त्यांचे ते बेलपाड्याला. तर बघा मामा ते घास बांधतंय बघा. फग आणलं मी माझंच, पुन्हा आज त्यांचे जागं आयलून. मामा भेटीन चिंबोऱ्याच?
हो भेटतील, प्रयत्न तर आपण करू, भेटतीलच.
असं आहे काही बघा. तू येतस काय जागा बघा ना?
हो येतो कधी कधी, आता कामाच्या याच्यामध्ये येत नाही पण येतो कधी कधी.
असं आहे काही. तर चला बघा भेटीन बोलतो.
मिळतील चिंबोऱ्या मिळतील.
फगात फग मीच घेऊन आलोय, घास फक्त आम्ही तिथून घेतलं. तर आता बांधून बिंधून झालेलात, फक टाकायला जाऊ आपण आणि पालवणीला जाऊ नंतर. 15 मिनिटं थांबायचं, नंतर पालवणीला जाऊ. ते काय सगळ्यांना माहिती आहे आता कसं थांबतून ना कसं नाही ते. तर चला पहिलं आपण बांधून घेऊ फग. तर मंडळी या बघा आपले ना तीन चिंबोरे आले. एक जोर पाहिलं नाही मामा तुला? जोर पाहिलं बघ, आईसच मामासनी सहज म्हणून टाकलेलं बघ, पाणीवाला टाईम आहे ना म्हणून. तरी बघा ते जोर पाहू तर नाही. या तीन चिंबोऱ्या बघ, दोन फक डायरेक्ट उलटा कर. हे कुर्ले अंडावाले काय साधे आहे ते बरे आहे, भरलेली वाटा नाही पण
चिंबोरं आहे, चांगलं आहे.
चांगलं आहे नाही, भरलेला आहे तो. जोरपंच आहे नाही, जोरपंचा भरलेलाच असतो. येतं. तर मंडळी चला आता आम्ही फक टाकायला चालू. फक टाकायला जातो नाही आम्हा?
हो.
फक टाकायला जाऊ आम्ही मस्तपैकी.
पाणी पण झालेलं आहे.
हो पाणी पण झालंय बोलतो. आता त्यांची जागा आहे तर मन काय तर माहिती नाही. बोलतो या तीन चिंबोऱ्या. तर पहिलाच बोनीच्या आपल्या ना चिंबोऱ्या मस्त आलेल्या आहेत, 4-5 चिंबोऱ्या आल्या बऱ्यापैकी आल्या. तर चला बघ टाकून आपण मस्तपैकी. हे बघा दोन चिंबोऱ्यात. ॲक्च्युली आम्हाला एक फगामध्ये नाही आले, त्या दोन फगामध्ये आलेल्या आहेत. कुर्ला एक आहे नाही, एक कुर्ले आहे.
मस्त आहे असं तर. तर मंडळी, चला आपण फक पालवायला गेली सुरुवात. जेली काय?
बारीक होती.
बारीक होती जे. तर बघा चिंबोरी आली. कोक्यात बोलतो चिंबोरे. आता तुमच्याकडच्या चिंबोरे मामा.
बरं आहे.
बरे आहेत लगे तुमच्याकडच्या बोललो तर बरे आहेत.
नाही बघ.
टाक. बघा, पहिलीच आपली आईली. पहिली म्हणजे आतमध्ये पुन्हा फक बीक पालवलंय. तर चला आपण पालवायला गेली सुरुवात. हे फगन आली नाही तर मोठी येईल, कारण की बिल्लन टाकलाय मी. बघ आईला बहीण त्याने बरं मोठी येईल काय बरे आहे जे बरी ते.
मस्त आहे. भरलेले आहे याच्यामध्ये.
भरलेले नाही. चला, तर या साईडला आपला एकच राहिलाय. टाकता टाक बिला अशी टाक करतो.
चिंबोरे आले, चिंबोरे.
आईली कुर्ली आईली नाही.
कुठले? अंड्याचे.
अंड्याचे काही.
अंड्याचे.
अंड्याचे बोलतो.
हे काही लाल लाल साईज दिसत नाही.
मस्त आईली.
सगळी कशी आहे, लाल आहे.
चला, मी केली सुरुवात पालवाची. तिथं दोन कुर्ले आले आपले ना, पण कॅमेरा माझ्याकडे होता.
आली.
आईली आईली, मस्त आईली बघ.
मस्त आहे, मीडियम आहे.
कुर्ला आहे पण तो. बरं आहे ते, कुर्ला ना कुर्ली.
कुर्ला ना कुर्लीमध्ये काय भेदभाव घालायचा आता?
एक जेला फुकट हा. बारीक आली.
बारीक आहे.
बारीक आहे.
टाकू?
टाक. कुर्ली आली बघ, मस्त आहे पण नाही. टाक. आतमध्ये आहेत बचिन.
दोन आले.
मोठी आली कुर्ली आली, भारी जबरदस्त. अरे ही दोरी बघा, चालूनच नाही ते अजिबात. कुर्ली आहे. टाक, पैसे टाकशील चिट्टा आहे. तर आता आम्ही चालून फक पालवीत पालवीत बघा. हा तो तर याय पुरा आहे. आवऱ्या चिंबोर आले बघ. अजून लय फगात पालवायचं ना मामा, लय आता अजून. मामा दिलं पालवाला मी मी कॅमेरा पण धरीन की साईडला. आता मी गरम करतय बेकार, एकदम बेकार.
आली.
आईली आईली बाबा, लाल यायलाय. जाईल पक पाटलंय.
नाही जाणार.
लाल यायलाय बघ.
तसंच येतो ना.
थांब तसंच.
चिंबोऱ्या आयल्या, मस्त चिंबोऱ्या आयल्या नाही? भारी जागा आहे तुमची. जाणत्या जाणत्या चिंबोऱ्या येतात सगळ्या येतात पण.
आली.
आयली.
बारीक आहे.
बारीक आयली. फेकणार बा मी तिला. आणि चांगले येते ती. ही बघा, मस्त आयली बघ. काले केकराची आहे. भारी भरलेली आहे चिंबोरी पण नाही.
भरलेले आहे.
बावन भरले असेल. उलटा फिरव ना अंगठा तो. पाणी मस्त झालंय. गरम करते पण बेकार.
आली.
आयली. बरं आली काली काली.
चिंबोरी चांगले आहे, बारीक आहे पण मस्त आहे.
भरलेली. या पिठण भरायची लागते त्या चिंबोऱ्या. आयुष्याला भारी लागतं पिठण भरायला. माझ्याकडे आता मी एकूच फक्त पालवतो एकूच. यांना मोठंच काहीतरी करताय बघ. बिल आहे मोठं. बिल होतं मोठं पण तो कुर्ला आयला नाही वाटतं असं म्हणून वाटतंय.
मस्त आहे, कुर्ले आहे.
कुर्ले आहे बघ. कुर्ला पाहिजे होता याच्यान, कारण की पक्का मोठं बिल होतं. तरी काही हरकत नाही, मस्त एक चिंबोरी आली आपल्या. बघा दोन आयले बघ. दोन आहेत. टाकतो.
मस्त आहेत दोन्ही पण. मीडियम. हां.
आली. आईली बा, मस्त आईली. चिंबोरे भारी येत, भरलेले आहेत सगळे.
कवट्याचे.
ही बघ, गेली कवटाची. गेली बघ, गेलेली. कुर्ली आली बघ, बेकार. भरलेली आहे नी?
भरलेले अंड्याची, पूर्ण अंड्याची.
ही बघ, तिला आता टाकू आपण. जेलीचा वाटतं. परलीच्या पिशवी. तर मंडळी, आता आम्ही चालून फग घेत घेत नाही आम्हा. फग बिग आम्ही पहिली पालवणी घेतलेली आहे. चिंबोरी आले, मस्त आले बघ. पिशवीमध्ये ठेवले. चिंबोरी चावली बघ माझ्या.
रक्तच नाही आलं.
<laughs> रक्त नाही आलं बोलतो. ही बघ येतन बघ. पक्की आली ती. हरकत नाही. तर चला आता आपण पालवीत पालवीत जाऊ. चिंबोरी आता कधी येतन ते आपण तुम्हाला मी दाखवीन. चला. बापरे. बघा, एक येताच, एक येताशीच पालवलंय. मस्त आली नाही कुर्ली. बघा. भरलेले आहे. धर.
उलटी टाकू?
तैशी नाही, तैशी नाही, तैशी जाईल.
असं टाकायचं का?
हो. पहिले पालवणीला या दोन कुर्ल्या होत्या. एक परलेली आपलं वशी, मावशी. दोरी जाऊन दिली. आली बघ, बोललो नाही. मला माहित आहे नाही, येईल यांची चिंबोरी. परलेली ती काय जाणार आहे? कुर्ली, कुर्लीच आहे बघ. पहिले पालवणीला परलेली. ती आईली आता, मस्त आईली. बघली ना मस्त चिंबोरी आईली. आता खिरत खिरत जावं लागेल मामाला. पाणी बघ किती झाले. मामा जायला खिरत. बुच भेटलं ना बघ मोठं दोन. खिर खिर पण नाही का? पाठीमागं बॅग आहे ना, ते बॅगीनात मोबाईल भिजलं का जेलं खपलं.
भारी चिंबोरी आली एकदम, एकदम म्हणजे एकदम भारी आली बघ. कुर्लीच आहे.
अंड्याची आहे ना?
अंड्याची आहे बघू. नाही नाही नाही, अंड्याची नाही, पण बावन भरली पक्की. बायको आहे नाही ती. बघा, ठेव चला तर त्यांना आतमध्ये ठेव तशीच. चिंबोऱ्यात ना भारी आल्यान, थोड्या आल्यान, मस्त चिंबोऱ्या आल्यान. आता असं किरत किरत जावायला लागते. आ लागला त्याचा तो. आतमध्ये पाण्यामध्ये काय असलं का ते समज नाही नीट. हे बघा काय लय रामदे जाईल नाही तर. हे बघ, डेंजर आहे लय. जोर पाहिलं पहिलाच उचललेला कॅमेरा चालू होता, कारण की फग आमचं फुकट चाललेलं म्हणून मी कॅमेरा चालू नाही केला ॲक्च्युली. तर काही हरकत नाही बघा. आता तर तुम्हाला बघायला भेटली, मेला वाटतं का?
नाही.
ही बघा, थांब थांबलीनला थांबलीनला चौर.
चौर चौर काय? जंगाट.
झंगाट बोलतो ना मी. आईचं दाखव. हां, झंगाट आले बघा, डेंजर मस्त. आता कैसं ठेवशील? माझ्याकडे दे, माझ्याकडे दे कॅमेरा धर, त्याचा धर. आता हे बघा, आहे आपण फगन ठेवू जेणेकरून ते जेल नाही पाहिजे. वजन आलं तर काय मामा उचलाला?
वजनाला दोन आहेत ना डायरेक्ट.
दोन गाठ करून जेवू नाही. म्हणजे नाही, म्हणजे हाल आला नको.
चावला.
आता दाखव, दोन्हीला दिल्या. कॅमेरानं आईलंय का नाही आईलंय माहिती नाही. आता घरी गेलो बघायला लागेल आईलंय का नाही. यान दोन चिमोऱ्या होत्या का नाही, पालवाच्या आधीच बोललेला यान पण दोन आयल्या. तर मी कॅमेरा चालू केला, दोन आलते. आपण ते फाटलेला होता त्याच्यामुळे दोन्हीला पण चिमोऱ्या दिल्या.
एक जेली ती एक पकडायला गेलो.
बेकार बेकार, दोन्हीला मस्त चिमोऱ्या होत्या बाकी.
आईला कुर्ल्या जेली.
तर बघा आता आम्ही चालून घरी, फकबीक आमचं घेऊन झालं. बाबा चिंबोरी आले आणि बातमध्ये पैसे दवा जेवायला लागले बा ते. मामा आतमध्ये, मामा आतमध्ये गेलाय. फक्त तीन काय का ती चार राहिलं ते घेवाला. हे बघा, एक याच्यामध्ये जोर पाहिले आपले ना बारक, हे बघ त्याला मोठा आले ते वेगळाच आहे. हे बघा. असं फग. आता जाऊ आपण घरी मस्तपैकी. गरम करतंय, ऊन लागते बघ इशीला. बेकार बेकार हो बेकार, एकदम बेकार. मामा ये बस झालं, भेटलं ना तोर भेटलं ना. हे बघा आम्ही आता घर आयलून जेवलो बिवलो. आता घास सोडते काय कर मामा यांची चिंबोऱ्यावर बाबा पण त्यान पुन्हा आज पण घास सोडते, घास सोडतोस काय तशी बोलच नाही गे.
तोरा लागतील ते सूत कमी आहे. तर मी आवऱ्या बांधून घेतले ना बघा. आता काय आणत त्यावर बांधून घेते. देख होतो चांगला आहे ना. जोड पेनचा यो. हे बघा. सूत नाही तर थांबायला लागले, वावर सुत्रेले. अंड्याचे का दाखवू?
अंड्याचे.
उलटी करतील.
हे काय?
अंड्याचे वाटतं.
अंड्याचे.
बांधून घेते पटापट. यान किती टाकलेस?
तीन टाकले.
तीन टाकलेस काही? या बघा, या न या आवऱ्या गावल्या आपल्याला चिंबोऱ्या. तर आम्हाला पाच सहा फक्त यांची कारता येऊन देणं बारासाठी. न मामसूच नेणार आहे ते.
मामूसच नाही
या अंग बघ. भर. आत करा. चिंबोरी शिकेल तो काही. बर चलतंय शजरी चव. या बघा. या चांगल्या चांगल्या कारलेल्या आहेत, म्हणजे भरलेल्या कारलेल्या आहेत.
मग काय याचे भरायला
न या ह्याच्यातच साध्या ठेवल्या त्याच्या. तर बघितली ना व्हिडिओ, व्हिडिओ आवडली व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बांधून दाखवा लागते ना.